रामकृष्ण हरी. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे बटाटवडे. हे खायला खूपच टेस्टी लागतात आणि करायलासुद्धा फार सोपे आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे बटाटावडे. आषाढी एकादशी जवळ आलेली आहे. नेहमी नेहमी साबुदाणा खाऊन आपल्याला कंटाळा येतो. तर आज आपण थोडंसं वेगळं उपवासाचे बटाटवडे बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं 5 बटाटे घेतलेले आहेत. याच्या 4 शिट्ट्या करून व्यवस्थित थंड करून घेतले आहेत बटाटे. तर आता आपल्याला बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. अगोदर एक पॅन ठेवलेला आहे, यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा शेंगदाणा तेल घालायचं आहे. तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा जिरे. तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर घाला किंवा स्किप करू शकता. तर जिरे आपल्याला व्यवस्थित फुलू द्यायचे आहेत. जिरे आपले व्यवस्थित फुललेले आहेत. तर यामध्ये घालायचे आपल्याला मी 4 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आलं मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे, ते घालायचं आपल्याला. आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला उकडून घेतलेले बटाटे. हातानंच आपल्याला असे चुरून घालायचे आहेत बटाटे. व्यवस्थित आपले बटाटे उकडलेले आहेत. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे खालच्या मिरची आणि आल्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे भाजी बटाट्याची. घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर तुम्ही उपवासाला चालत असेल तर घाला किंवा नाही घातली तरी चालेल. आता आपल्याला कोथिंबीर घातल्यानंतर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे परत एकदा. तर व्यवस्थित आपलं बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण खाली काढून घेऊया आणि याला थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे खाली काढून. बटाट्याची भाजी थंड होते तोपर्यंत आपण हे वरईचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. मी इथं 1 वाटी वरईचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. मी घरीच मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे वरई, म्हणजेच भगरीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी राजगिऱ्याचं पीठसुद्धा घेऊ शकता.
त्याला बारीक करून चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ घालायचं आपल्याला चवीपुरतं. आता थोडं थोडं पाणी घालून हे थोडंसं आपल्याला आपलं भज्याचं पीठ कसं असतं त्या प्रकारे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे वरईचं. जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त घट्ट पण नाही आहे. अशा प्रकारे मी वरईचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही आहे, तर व्यवस्थित झालेलं आहे. तर आता आपण वडे बनवायला घेऊया. आपली बटाट्याची भाजीसुद्धा थंड झालेली आहे. तर यावरून थोडासा लिंबू पिळूया. अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. तर आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे. मिक्स करून घेतलेला आहे. तर याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही छोटे मोठे याचे बनवू शकता गोळे. थोडेसे आपल्याला चपटे करायचे आहेत. तुम्ही गोल बनवले तरी चालतील. अशा प्रकारे. तर बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच बटाट्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. प्रकारे मी बटाट्याचे मीडियम साईजचे असे गोळे बनवून घेतलेले आहेत. 8 गोळे झालेले आहेत तेवढ्या मिश्रणामध्ये. तर लगेचच आता आपण बटाटवडे तळायला घेऊया. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. आपल्याला तेल मीडियम हीटवरच गरम करायचं आहे, जास्त कडकडीत गरम करायचं नाही. तर आपण एक बटाट्याचा गोळा यामध्ये घालायचा आहे आपल्याला भगरीच्या पिठामध्ये. व्यवस्थित आपल्याला ह्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे. तुम्ही हातानं सोडू शकता किंवा चमच्यानं सुद्धा आपल्याला यामध्ये सोडायचं आहे अशा प्रकारे. तर दुसरा सुद्धा आपल्याला अशा प्रकारे सोडायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता आपल्याला लगेचच पलटी करायची नाही, याला थोडंसं वरतून तेल सोडायचं आहे, म्हणजे वरतून सुद्धा व्यवस्थित थोडेसे तळले जातात. आता आपण याला पलटी करून घेऊया. एक मिनिटभर आपण असंच खालची बाजू थोडीशी तळून घेतलेली आहे.
तर व्यवस्थित आपल्याला हे थोडंसं गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. जास्त पण गॅस आपल्याला कमी करायचा नाही, मीडियमच ठेवायचा आहे, म्हणजे व्यवस्थित तळले जातात. व्यवस्थित आपले वडे तळलेले आहेत, तुम्ही बघू शकता, असे मस्त गोल्डन कलर आलेला आहे. तर आपण काढून घेऊया. असे मस्त झालेले आहेत आपले वडे, तुम्ही बघू शकता. बाकीसुद्धा राहिलेले आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. आपले गरमागरम उपवासाचे बटाटवडे तयार झालेले आहेत. हे बटाटवडे तुम्ही मिरचीबरोबर, दह्याबरोबर किंवा नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतात. आषाढी एकादशी जवळ आलेली आहे, तर आषाढी एकादशीला तुम्ही सुद्धा अशा प्रकारे उपवासाचे बटाटवडे नक्की करून बघा आणि कसे झाले ते नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.